खेळाचे माहेरघर असलेल्या नाशिक नगरीत तिसरी महाराष्ट्र राज्यस्तरीय इनडोअर फुटबॉल चॅम्पियनशिप स्पर्धा खेळली गेली. Indoor Football Association of India अंतर्गत महाराष्ट्र आणि नाशिक इंडोअर फुटबॉल असोसिएशननं आयोजित केलेल्या या स्पर्धेत राज्यातील तेवीस संघांनी सहभाग घेतला होता. पंचवटीतील मेरी परिसरातील झकास टर्फवर होणाऱ्या या स्पर्धा चौदा, सतरा आणि सिनियर गटात पार पडल्या. चुरशीच्या झालेल्या या स्पर्धेचे पारितोषिक वितरण टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, इंडोअर फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष शिवाजीराव वाकडे, राज्य सचिव दीपक निकम पाटील, स्पर्धा संयोजन अध्यक्ष शैलेश रकिबे, क्रीडा संघटक अविनाश वाघ, शशीभूषण सिंग हे उपस्थित होते. अशोक दुधारे यांनी विजेत्या स्पर्धकांचं अभिनंदन केलं.
सहभागी झाला. अतिशय उत्कृष्ट चांगल्या वातावरणात आमची स्पर्धेत सहभागी झाला आणि त्यांनी विजेतेपद पटकवलं, त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की यानंतर आपली राष्ट्रीय स्पर्धा ही गोव्याला आहे आणि पंजाब या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन आपण राष्ट्रीय स्पर्धेत गौरवित यश घेऊन याल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. नंतर तुम्हाला ही कल्पना आहे की वरिष्ठ मुलांची अ, दुबई या ठिकाणी जागतिक स्पर्धा आहे, त्यातही तुम्ही चांगला परफॉर्मन्स दाखवाल अशी तुम्ही अपेक्षा करतो. संयोजकांना आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रमोदिनी जोगाले, मी इथून चांदवडमधून आलेली आहे. तर मग आम्ही इथे third indoor foot state indoor football इथे आम्ही खेळायला आलेलो आहे. तर मग या यामध्ये आम्हाला मार्गदर्शक मा- मार्गदर्शक करणारे आम- आमचे वैशाली मतसागर मॅम, मयूर गुरव सर, किशोर जथार सर यांनी आम्हाला उत्कृष्ट प्रकारे मार्गदर्शन केले आहे आणि ह्या स्पर्धा इथे वारंवार व्हावे अशी मी अपेक्षा व्यक्त करते माझी. आणि हे खूप चांगले आयोजित करण्यात आले आहे आणि आमच्या मार्गदर्शक अ, मिळा- आम्हाला चांगले मार्गदर्शक मिळाल्यामुळे आम्ही ही पहिला आम्ही पहिला पारितोषिक मिळाला आहे.
नमस्कार, माझं नाव अक्षरा पवार. तर आम्ही येथे थर्ड इनडोअर स्टेट फुटबॉल अ, खेळण्यासाठी आलेलो आहोत. आमचे क्रीडा शिक्षक वैशाली मॅम, मयूर सर व किशोर सर यांनी आम्हाला उत्कृष्ट मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही हे पहिले पारितोषिक मिळवले. इथले आयोजन नियोजन उत्कृष्ट प्रकारे अ, घेतले जातात. अशा स्पर्धा पुन्हा व्हावी अशी आम्ही आशा व्यक्त करतो.
या स्पर्धेत वयवर्ष बारा वयोगटात नाशिकचा संघ विजेता ठरला, तर चौदा वर्ष गटात गोंदिया, तर सतरा वर्ष वयोगटात मुंबईच्या संघानं चुरशीचा खेळ करून प्रतिस्पर्ध्यांवर मात केली आणि अव्वल क्रमांक पटकावला. मुलींच्या खुल्या गटातील इंडोर फुटबॉल स्पर्धेत नाशिकच्या संघानं वर्चस्व राखलं. याशिवाय horizon F C Beed Nagar, Niphad F C आणि अचिव्हर्स या संघांनीही नेत्रदीपक कामगिरी बजावत पारितोषिकांचे मानकरी ठरले. याप्रसंगी लॉरेन्स पीक, मयूर गुरव, प्रदीप राठोड, ज्योती निकम पाटील, सतीश बोरा, अमोल आहेर, वैशाली मतसागर, ऋषिकेश रसाळ यांच्यासह पदाधिकारी आणि क्रीडाप्रेमी उपस्थित होते. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.